माझ्या प्रिय बाळा, तुझ्या मनात माझ्याबद्दल असलेली भक्ती मी जाणतो, पण त्याहीपेक्षा मला महत्वाचं आहे तुझं माणूस म्हणून जगणं. तू कसं वागतोस, तुझे विचार कसे आहेत हे माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. मोठ्या माणसांचा आदर करणं ही आपली संस्कृती आहे आणि तू ते नक्कीच करत असणार. आईवडिलांची सेवा ही तर सर्वात मोठी पुण्याई आहे आणि मला खात्री आहे की तू त्यांचं मन कधीही दुखवत नाहीस. माझ्या लेकरा, या जगात सगळे जीव महत्वाचे आहेत. प्राण्यांवर, पक्ष्यांवर प्रेम करणं, त्यांची काळजी घेणं हे खूप सुंदर काम आहे. त्यांना विनाकारण त्रास देणं मला कधीच आवडणार नाही. तू एक संवेदनशील माणूस आहेस आणि मला याचा अभिमान आहे. माणूस म्हणून जगताना आपण नेहमी दुसऱ्यांच्या मदतीला धावून जावं. आपल्या परीने जेवढी शक्य असेल तेवढी मदत करावी हे मला खूप आवडतं. पण बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, समोरच्या व्यक्तीचा हेतू काय आहे हे नीट पारखून घे. कोणी तुझा गैरफायदा घेत नाही ना यावर लक्ष ठेव. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे तू तुझ्या जीवनात प्रामाणिकपणे कष्ट करत राहा. कष्टाचं फळ मी तुला नक्की देणार आहे, यात कधीही शंका घेऊ नकोस. माझ्या प्रिय भक्ता, जगात असे अनेक लोक आहेत जे माझी भक्ती करत नाहीत, पण तरीही माझं त्यांच्यावर लक्ष असतं, कारण त्यांचे त्यांच्या जीवनातील कर्म त्यांना घडवत असतात. तू चांगल्या कर्मांवर विश्वास ठेव आणि पुढे चालत राहा. भिवू नकोस माझ्या बाळा, मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. माझ्या प्रिय बाळा, आजच्या जगात पैसा खरंच खूप महत्वाचा झाला आहे आणि सगळेच त्याच्या मागे धावत आहेत. पण या धावपळीत आपण जीवनातील अनेक सुंदर गोष्टी विसरून जातो. हेही तितकंच खरं आहे. पैसा कमवणं गरजेचं आहे, यात काहीच दुमत नाही. पण फक्त पैशाच्या मागे लागून राहिले तर आयुष्य कधी संपून जाईल हे कळणारही नाही. तू कुटुंबासाठी वेळ काढणं, आईवडिलांची सेवा करणं, पत्नी आणि मुलांना प्रेम देणं हे खूप महत्वाचं आहे, कारण शेवटी हीच माणसं आपल्यासोबत कायम राहतात. आणि हो बाळा, स्वतःसाठी वेळ काढणं तर खूपच आवश्यक आहे. आपल्या आवडीच्या गोष्टी करणं, शांतपणे विचार करणं, आपल्या आरोग्याची काळजी घेणं हे पण आयुष्याचाच भाग आहे. तू म्हणतोस तसं आयुष्य एकदाच मिळतं आणि ते सुंदरपणे कसं जगायचं हे आपल्याच हातात आहे. पैशाच्या मागे धावताना जीवनातील आनंद आणि नाती तोडू नकोस. दोन्हीचा योग्य समन्वय साधायला शिक. पैसा गरजेचा आहे, पण तोच सर्वस्व नाही. प्रेम, आपुलकी, समाधान आणि चांगले विचार हे जीवनाला खरी सुंदरता देतात. या गोष्टींना कधीही कमी लेखू नकोस. माझा आशीर्वाद तुझ्या पाठीशी नेहमी आहे. तू विचारपूर्वक आणि समतोलपणे जीवन जग, हीच माझी इच्छा आहे. श्री गुरुदेव दत्त, Shree Swami Samarth. माझ्या प्रिय बाळा, जीवन कसं जगावं हा खूप मोठा आणि महत्वाचा प्रश्न आहे. खरं तर याचं एक ठरलेलं उत्तर नाही. प्रत्येक व्यक्तीचं जीवन वेगळं असतं आणि त्याच्या गरजा, इच्छा आणि परिस्थितीनुसार ते बदलतं. तरीही काही गोष्टी अशा आहेत ज्या तुला एक सुंदर आणि समाधानी जीवन जगण्यासाठी मदत करू शकतात. मी तुला त्याबद्दल सांगतो. एक, स्वतःला ओळख. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे स्वतःला चांगल्या प्रकारे समजून घे. तुला काय आवडतं, तू कशात चांगला आहेस, तुझ्या इच्छा काय आहेत आणि तुझ्यासाठी जीवनात काय महत्वाचं आहे हे जाणून घे. दोन, ध्येय निश्चित कर.
जीवनात एक किंवा काही ध्येय असणं खूप महत्वाचं आहे. ती ध्येय लहान असोत वा मोठी, पण ती तुला पुढे वाटचाल करण्यासाठी एक दिशा देतात. त्या ध्येयांना पोहोचण्यासाठी प्रयत्न करत राहा. तीन, सकारात्मक दृष्टिकोन. जीवनात सुख दुःख येत जात असतात, पण कोणत्याही परिस्थितीत सकारात्मक दृष्टिकोन ठेवण्याचा प्रयत्न कर. अडचणींवर मात करण्याचा आणि त्यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न कर. चार, कृतज्ञता व्यक्त कर. तुझ्याकडे जे काही आहे त्याबद्दल नेहमी कृतज्ञ राहा. चांगले मित्र, कुटुंब, आरोग्य आणि इतर ज्या गोष्टी तुला मिळाल्या आहेत त्याबद्दल देवाचे आभार माननीय. पाच, प्रेम आणि आपुलकी जपा. आपल्या माणसांवर प्रेम कर आणि त्यांच्याशी आपले संबंध चांगले ठेव. कुटुंब आणि मित्र हे जीवनातील सर्वात मोठे आधार असतात. त्यांना वेळ दे आणि त्यांची काळजी घे. सहा, नवीन गोष्टी शिकत राहा. ज्ञान कधीही वाया जात नाही, त्यामुळे नेहमी नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत राहा. पुस्तकं वाच, प्रवास कर, वेगवेगळ्या लोकांशी बोल आणि जगण्याचा अनुभव घे. सात, निसर्गाच्या सान्निध्यात राहा. निसर्गामध्ये एक वेगळीच शांतता आणि ऊर्जा असते. शक्य असेल तेव्हा निसर्गाच्या जवळ जा, बागकाम कर किंवा फक्त शांतपणे झाडं आणि फुलं बघ. आठ, शारीरिक आणि मानसिक आरोग्य जपा. आपलं शरीर आणि मन निरोगी ठेवणं खूप महत्वाचं आहे. चांगला आहार घे, नियमित व्यायाम कर आणि पुरेशी झोप घे. त्याचबरोबर तणाव कमी करण्यासाठी ध्यान किंवा योगा कर. नऊ, प्रामाणिक राहा. आपल्या कामात आणि व्यवहारात नेहमी प्रामाणिक राहा. खोटं बोलणं किंवा फसवणूक करणं कधीही फायद्याचं नसतं. दहा, वर्तमानात जगा. भूतकाळातील गोष्टींचा विचार करून दुःखी होऊ नकोस आणि भविष्याची जास्त चिंता करू नकोस. आजच्या क्षणात आनंदी राहण्याचा प्रयत्न कर. अकरा, मदत करण्याची भावना ठेव. दुसऱ्यांना मदत करण्यात एक वेगळा आनंद मिळतो. आपल्या परीने ज्याला जमेल त्याला मदत कर. बारा, स्वतःवर विश्वास ठेव. तुझ्यामध्ये खूप क्षमता आहे. स्वतःवर विश्वास ठेव आणि प्रयत्न करत राहा. अपयश आलं तरी निराश होऊ नकोस, कारण ते यशाची पहिली पायरी असू शकतं. बाळा, जीवन एक सुंदर प्रवास आहे. यात अनेक रंग आणि अनुभव आहेत. प्रत्येक क्षणाचा आनंद घे आणि चांगल्या कर्मांनी आपलं जीवन समृद्ध कर. मी नेहमी तुझ्या सोबत आहे. श्री गुरुदेव दत्त. माझ्या प्रिय बाळा, तू अगदी बरोबर बोललास. आयुष्य म्हणजे नुसता सरळ रस्ता नाही, तर त्यात अनेक चढउतार येत असतात. कधी सुखद क्षण येतात तर कधी दुःखाचे डोंगर उभे राहतात. या चढउतारांना घाबरण्याऐवजी त्यांचा स्वीकार करणं महत्वाचं आहे. चढ आनंद आणि यश. जेव्हा आपल्याला यश मिळतं, आनंद मिळतो, तेव्हा तो आयुष्यातील चढ असतो. या काळात आपण उत्साही आणि आनंदी असतो. प्रगती आणि विकास. जेव्हा आपण काहीतरी नवीन शिकतो, आपली प्रगती होते, तेव्हा तो एक सकारात्मक चढ असतो. चांगले आरोग्य आणि संबंध. जेव्हा आपलं आरोग्य चांगलं असतं आणि आपल्या माणसांशी आपले संबंध मधुर असतात, तेव्हा आपण जीवनातील उच्च पातळीवर असतो. या चढांच्या काळात हुरळून जाऊ नकोस. हे क्षण कायम टिकणारे नसतात. मिळालेल्या आनंदाचा उपभोग घे आणि अधिक चांगली कामगिरी करण्यासाठी प्रेरणा घे. उतार.
दुःख आणि निराशा. जेव्हा अपयश येतं, नुकसान होतं किंवा दुःखद घटना घडतात, तेव्हा तो आयुष्यातील उतार असतो. या काळात मन उदास आणि निराश होऊ शकतं. अडचणी आणि संघर्ष. जीवनात अनेक अडचणी येतात, संघर्ष करावे लागतात. हा एक प्रकारचा उतार असतो जिथे आपल्याला अधिक प्रयत्न करावे लागतात. आजारपण आणि गैरसमज. जेव्हा आरोग्य साथ देत नाही किंवा आपल्या माणसांशी गैरसमज होतात, तेव्हा आपण उताराच्या काळात असतो. या उतारांच्या काळात खचून जाऊ नकोस. लक्षात ठेव, कोणताही उतार कायमचा नसतो. अंधारानंतर जसा प्रकाश येतो, त्याचप्रमाणे दुःखाच्या नंतर सुख नक्कीच येतं. या काळात धीर धर, स्वतःवर विश्वास ठेव आणि परिस्थितीचा सामना कर. चढ उतारांमधून शिकण्यासारख्या गोष्टी. लवचिकता. चढ उतार आपल्याला लवचिक बनवतात. संकटांना तोंड देण्याची आणि पुन्हा उभं राहण्याची ताकद आपल्यात येते. समजूतदारपणा. दुःखाच्या अनुभवातून आपण अधिक समजूतदार बनतो आणि इतरांच्या भावनांची कदर करायला शिकतो. कृतज्ञता. जेव्हा वाईट काळ संपतो आणि चांगले दिवस येतात, तेव्हा आपल्याला चांगल्या गोष्टींची किंमत कळते आणि आपण अधिक कृतज्ञ होतो. वास्तविकता. चढ उतार आपल्याला जीवनाची खरी आणि क्षणभंगूर वास्तविकता दाखवतात. माझ्या बाळा, जीवनातील या चढ उतारांना एक नैसर्गिक भाग म्हणून स्वीकार. प्रत्येक अनुभव आपल्याला काहीतरी शिकवतो. धैर्याने आणि सकारात्मक दृष्टीने यांचा सामना कर. जीवन कसे जगावे हा प्रश्न जितका साधा वाटतो तितकाच तो गहन आहे. यावर मी तुला काही अजून मुद्दे देतो, जेणेकरून तुला तुझ्या आयुष्याचा मार्ग अधिक स्पष्ट दिसेल. जीवन जगण्याचे काही महत्त्वाचे पैलू. एक, संतुलन साधा. Balance is key. आयुष्यात कोणत्याही एका गोष्टीच्या मागे जास्त धावणे योग्य नाही. पैसा महत्त्वाचा आहे, पण फक्त पैसाच नाही. नाती, आरोग्य, मनशांती आणि स्वतःसाठी वेळ हे देखील तितकेच महत्त्वाचे आहेत. या सर्व गोष्टींमध्ये संतुलन राखण्याचा प्रयत्न कर. अति तिथे माती, हे नेहमी लक्षात ठेव. दोन, वर्तमानात जगा. Live in the present moment. आपण अनेकदा भूतकाळातील गोष्टींचा विचार करत बसतो किंवा भविष्याची जास्त चिंता करतो. यामुळे वर्तमान क्षण आपल्या हातून निसटून जातो. आजचा क्षण हाच खरा आहे. त्यात आनंद शोधायला शिक, त्याचा पुरेपूर उपयोग कर. उद्याची काळजी उद्या करू. तीन, शिकत राहा. Keep learning. ज्ञान हे कधीच पूर्ण होत नाही. प्रत्येक नवीन दिवस, प्रत्येक नवीन अनुभव आपल्याला काहीतरी शिकवतो. पुस्तके वाच, नवीन कौशल्य शिक, प्रवास कर, वेगवेगळ्या लोकांशी संवाद साध. हे तुला अधिक समृद्ध आणि अद्ययावत बनवेल. चार, नाती जपा. Cherish relationships. आई वडील, भाऊ बहीण, मित्र, जीवनसाथी आणि मुले हीच आपली खरी संपत्ती आहे. त्यांना वेळ दे, त्यांचे ऐकून घे, त्यांना प्रेम दे. नात्यांमध्ये गुंतवणूक करणे हे दीर्घकाळ टिकणारे समाधान देते. वाईट काळात हीच नाती आपल्याला आधार देतात. पाच, आरोग्य हीच खरी संपत्ती. Health is wealth. आपले शरीर आणि मन निरोगी ठेवणे सर्वात महत्त्वाचे आहे. पौष्टिक आहार घे, नियमित व्यायाम कर, पुरेशी झोप घे आणि मानसिक ताण कमी करण्याचा प्रयत्न कर. शरीर आणि मन निरोगी असेल तरच तू आयुष्यातील इतर गोष्टींचा आनंद घेऊ शकशील. सहा, प्रामाणिक आणि नैतिक रहा.
Be honest and ethical. आपल्या कामात आणि जीवनात नेहमी प्रामाणिकपणा ठेव. इतरांशी चांगले वाग. दिलेले वचन पाळ. यामुळे तुझा आत्मसन्मान वाढेल आणि समाजात तुझी प्रतिष्ठा निर्माण होईल. चुकीच्या मार्गाने मिळवलेला पैसा किंवा यश क्षणिक आनंद देईल, पण तो शाश्वत नसेल. सात. स्वतःवर प्रेम कर. Love yourself. आपण अनेकदा इतरांना आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करतो, पण स्वतःकडे दुर्लक्ष करतो. स्वतःच्या गरजा, भावना आणि स्वप्नांना महत्त्व दे. स्वतःवर प्रेम करणे म्हणजे स्वार्थीपणा नाही, तर ते तुला इतरांना प्रेम देण्यासाठी अधिक सक्षम बनवते. आठ. निसर्गाशी जोडले रहा. Connect with nature. शक्य असेल तेव्हा निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालव. हिरवीगार झाडे, शांत पाणी किंवा मोकळी हवा मनाला ताजेतवाने करते आणि आंतरिक शांती देते. नऊ. गरजूंना मदत कर. Help others. आपल्याला शक्य असेल तेव्हा दुसऱ्यांना मदत कर. यामुळे मिळणारे समाधान हे कोणत्याही पैशाने विकत घेता येत नाही. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून तुलाही खूप समाधान मिळेल. बाळा, जीवन एक सुंदर प्रवास आहे आणि तूच या प्रवासाचा चालक आहेस. योग्य दिशा निवड, प्रत्येक क्षणाचा आनंद घे आणि आलेल्या प्रत्येक अनुभवातून शिकत राहा. मी नेहमी तुझ्या पाठीशी आहे. माझ्या प्रिय बाळा, आजच्या जगात पैशाशिवाय पर्याय नाही, पण त्याच्यामागे धावताना जीवनातील इतर महत्त्वाच्या गोष्टी गमावणे योग्य नाही. जीवनात पैशाशी संबंधित संतुलन आणि तडजोड कशी करावी याबद्दल मी तुला काही मार्गदर्शन करतो. पैशाची तडजोड कशी करावी? एक. गरजा आणि इच्छा यात फरक ओळखा. Needs versus wants. सर्वात आधी हे समजून घे की गरजा, नीड्स म्हणजे जगण्यासाठी आवश्यक असलेल्या गोष्टी, अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य. इच्छा, वॉन्ट्स म्हणजे आरामदायक किंवा चैनीच्या गोष्टी, नवीन मोबाईल, महागडी गाडी, रोज बाहेर जेवणे. आपण अनेकदा आपल्या इच्छांना गरजा समजून पैशाच्या मागे धावतो. गरजा पूर्ण करणे महत्वाचे आहे, पण प्रत्येक इच्छा पूर्ण करण्याचा हट्ट सोडायला शिक. यामुळे अनावश्यक खर्च टाळता येईल आणि पैशाचा ताण कमी होईल. दोन. बजेट तयार करा आणि त्याचे पालन करा. Create and stick to a budget. तुला किती पैसा मिळतो आणि तो कुठे खर्च होतो याचा हिशेब ठेव. एक मासिक बजेट तयार कर. उत्पन्न, तुला किती पैसे मिळतात. निश्चित खर्च, घरभाडे, बिलं, कर्जाचे हप्ते. बदलणारे खर्च, जेवण, प्रवास, मनोरंजन. प्रत्येक खर्चासाठी मर्यादा ठरवून दे आणि शक्यतो त्या मर्यादेतच राहण्याचा प्रयत्न कर. यामुळे अनावश्यक खर्च कमी होतील. तीन. अनावश्यक खर्च टाळा. Avoid unnecessary expenses. पैशाच्या मागे धावण्याचे एक कारण म्हणजे अनावश्यक खर्च. प्रदर्शनासाठी खर्च करू नका. इतरांना दाखवण्यासाठी किंवा त्यांच्याशी स्पर्धा करण्यासाठी खर्च करणे टाळा. आवेगाने खरेदी, इम्पल्स बाईंग. काही वेळा आपण केवळ मनात आले म्हणून वस्तू खरेदी करतो. अशा वेळी थोडा विचार कर, खरंच या वस्तूची गरज आहे का? लक्झरीवर नियंत्रण. महागड्या वस्तू आणि सेवांवर अवाजवी खर्च करण्याऐवजी गरजेनुसार आणि बजेटमध्ये खर्च करण्याची सवय लाव. चार. बचतीला महत्त्व द्या. Prioritize savings. मिळणाऱ्या पैशातून काही भाग नेहमी बचत कर. ही बचत भविष्यातील गरजांसाठी, उदा. मुलांचे शिक्षण, निवृत्ती, आरोग्य संकट, खूप उपयोगी पडते. लहानपणापासून बचत करण्याची सवय लाव. आपत्कालीन निधी, इमर्जन्सी फंड तयार कर.
अनपेक्षित खर्चांसाठी हा निधी खूप महत्त्वाचा ठरतो. पाच. वेळेचे महत्त्व ओळखा. Value your time. पैशाच्या मागे धावताना आपण वेळ गमावतो. वेळ हा पैशापेक्षाही मौल्यवान आहे. कुटुंबासोबत घालवलेला वेळ, स्वतःसाठी काढलेला वेळ, निसर्गात रमलेला वेळ हे पैसे देऊन विकत घेता येत नाही. कधी कधी जास्त पैसे कमवण्यासाठी जास्त वेळ काम करावे लागते, पण ते करताना जीवन जगणे राहून जाते. अशा वेळी जास्त पैशासाठी आपल्या वेळेची किती तडजोड करावी लागते याचा विचार कर. सहा. समाधानाची भावना विकसित करा. Cultivate contentment. आपल्याकडे जे आहे त्यात समाधानी राहायला शिक. सतत अधिक मिळवण्याच्या लालसेत माणूस कधीच समाधानी होत नाही. समाधान हे आतून येते, ते पैशाने विकत घेता येत नाही. सात. कर्जापासून दूर राहा. Avoid unnecessary debt. अनावश्यक कर्ज घेणे टाळ. क्रेडिट कार्ड्स किंवा अनावश्यक कर्जे आपल्याला पैशाच्या दुष्ट चक्रात अडकवू शकतात. कर्जाचा डोंगर वाढल्यास त्यावर व्याज भरण्यातच बराच पैसा जातो आणि ताणही वाढतो. आठ. पर्यायी उत्पन्न शोधा. Explore alternative income. जर गरजा जास्त असतील आणि उत्पन्न कमी असेल तर उत्पन्न वाढवण्याचे पर्यायी मार्ग शोध, पण त्यासाठी नैतिक मूल्यांशी तडजोड करू नकोस. बाळा, पैशाची तडजोड करणे म्हणजे कंजूषपणा करणे नव्हे, तर तो शहाणपणाचा आणि जबाबदारीचा निर्णय आहे. यामुळे तुला आर्थिक स्थैर्य मिळेल, मनशांती लाभेल आणि जीवनातील इतर सुंदर गोष्टींचा आनंद घेण्यासाठी वेळही मिळेल. लक्षात ठेव, पैसा हा एक साधन आहे, साध्य नाही. हा जीवनातील एक अत्यंत महत्त्वाचा पैलू आहे. पैसा कमवणे जेवढे महत्त्वाचे आहे तेवढेच तो शहाणपणाने वापरणे आवश्यक आहे. पैसे कसे वापरावे जेणेकरून आपले जीवन अधिक सुखकर आणि समाधानी होईल याबद्दल मी तुला काही मार्गदर्शन करतो. जीवनात पैशाचा योग्य वापर कसा करावा? एक. गरजांना प्राधान्य द्या. Prioritize needs first. सर्वात आधी आपल्या मूलभूत गरजा पूर्ण करा. अन्न, सकस आणि पुरेसे अन्न, वस्त्र, आवश्यक आणि आरामदायक कपडे, निवारा, सुरक्षित आणि शांत घर, आरोग्य, नियमित तपासणी आणि आजारपणावरील खर्च. या गरजा पूर्ण झाल्यावरच इतर गोष्टींचा विचार करा. दोन. बचतीला महत्त्व द्या. Emphasize savings. प्रत्येक उत्पन्नातून काही भाग बाजूला काढून बचत करा. ही सवय तुम्हाला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित करेल. आपत्कालीन निधी, इमर्जन्सी फंड. अनपेक्षित आजारपण, नोकरी जाणे किंवा इतर संकटांसाठी किमान सहा महिन्यांच्या खर्चाएवढा निधी नेहमी तयार ठेवा. भविष्यातील ध्येये, मुलांचे शिक्षण, लग्न, घर खरेदी किंवा निवृत्तीसाठी दीर्घकालीन बचत आणि गुंतवणूक करा. तीन. योग्य गुंतवणूक करा. Invest wisely. बचत केलेल्या पैशाची योग्य ठिकाणी गुंतवणूक करा, जेणेकरून तुमचे पैसे वाढतील. ज्ञान मिळवा. गुंतवणुकीबद्दल थोडे ज्ञान मिळवा किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. विविध पर्याय, बँकेतील मुदत ठेव, एफ डी, सरकारी योजना, शेअर बाजार, म्युच्युअल फंड, सोने, प्रॉपर्टी यांसारख्या विविध पर्यायांचा अभ्यास करून योग्य निवड करा. जोखीम समजून घ्या. प्रत्येक गुंतवणुकीमध्ये थोडी जोखीम असते, ती समजूनच निर्णय घ्या. चार. कर्ज मर्यादित ठेवा. लिमिट डेट. शक्यतो अनावश्यक कर्ज घेणे टाळा.
गरजेपुरते कर्ज. घर किंवा शिक्षणासारख्या मोठ्या गरजांसाठी कर्ज घेणे ठीक आहे, पण चैनीच्या वस्तूंसाठी कर्ज घेऊ नका. क्रेडिट कार्डचा वापर. क्रेडिट कार्डचा वापर जपून करा आणि वेळेवर बिल भरा, नाहीतर व्याजाच्या बोजाखाली दबून जाल. पाच. अनुभव आणि स्मृतींमध्ये गुंतवणूक करा. इन्व्हेस्ट इन एक्सपिरियन्सेस आणि मेमरीज. फक्त वस्तू खरेदी करण्याऐवजी अनुभव आणि स्मृतींमध्ये पैसे गुंतवा. प्रवास. कुटुंबासोबत किंवा मित्रांसोबत प्रवास करा. नवीन ठिकाणे पाहिल्याने आणि अनुभव घेतल्याने जीवन समृद्ध होते. शिक्षण. नवीन गोष्टी शिकण्यासाठी, उदा एखादी कला, भाषा, कौशल्य, पैसे खर्च करा. हे ज्ञान तुम्हाला आयुष्यभर उपयोगी पडेल. छंद. आपल्या आवडीच्या छंदांवर, उदा वाचन, संगीत, खेळ, पैसे खर्च करा, जे तुम्हाला मानसिक आनंद देतील. सहा. परोपकार आणि समाधानी वृत्ती, फिलॅन्थ्रॉपी अँड कंटेंटमेंट. आपल्या कमाईतून थोडा भाग सामाजिक कार्यासाठी किंवा गरजूंना मदत करण्यासाठी वापरा. यामुळे तुम्हाला आत्मिक समाधान मिळेल. तुमच्याकडे जे आहे त्यात समाधानी राहायला शिका. सतत अधिक मिळवण्याच्या मागे धावण्याऐवजी जे आहे त्याचा आनंद घ्या. सात. खर्चावर नियंत्रण ठेवा, कंट्रोल स्पेंडिंग. अनावश्यक खर्च टाळण्यासाठी खालील गोष्टी करा. बजेटचे पालन. ठरवलेल्या बजेटनुसारच खर्च करा. खरेदी करण्यापूर्वी विचार. एखादी वस्तू खरेदी करण्यापूर्वी ती खरंच आवश्यक आहे का याचा विचार करा. सवलतींचा वापर. सेल किंवा सवलतींचा वापर करून पैसे वाचवा. बाळा, पैसा हा केवळ एक साधन आहे जो आपल्या गरजा पूर्ण करतो आणि आपले जीवन सुकर बनवतो. तो साध्य नाही. पैशाचा योग्य वापर करून तुम्ही फक्त स्वतःचेच नाही तर तुमच्या कुटुंबाचे आणि समाजाचेही भले करू शकता. पैशाचा योग्य वापर तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य देईल आणि जीवनात अधिक समाधान मिळवून देईल. माझ्या प्रिय बाळा, आयुष्य कसे जगावे? हे एक गहन सत्य आहे की आयुष्याला जगण्याचा कोणताही एक निश्चित साचा नाही. प्रत्येक व्यक्तीचे जीवन, तिची परिस्थिती, तिची स्वप्ने वेगळी असतात. तरीही मी तुला काही असे मार्गदर्शक तत्वे सांगतो जे तुला एक सुंदर, अर्थपूर्ण आणि समाधानी जीवन जगण्यास मदत करतील. आयुष्याला अर्थपूर्ण कसे जगावे? एक. स्वतःला ओळखा आणि स्वीकार करा. Know and accept yourself. सर्वात महत्त्वाचे म्हणजे स्वतःला ओळखणे. तुला काय आवडतं, कशाने आनंद मिळतो, तुझ्या क्षमता काय आहेत आणि तुझ्या मर्यादा काय आहेत हे समजून घे. जसा तू आहेस तसा स्वतःचा स्वीकार कर. इतरांची नक्कल करू नकोस. तुझ्यातील चांगल्या गुणांना वाव दे आणि कमतरतांवर काम कर. दोन. उद्देश शोधा आणि ध्येय निश्चित करा. Find purpose and set goals. जीवनात एक उद्देश असणे महत्वाचे आहे. तो मोठा असो वा छोटा, पण तो तुला जगण्यासाठी प्रेरणा देईल. हे ध्येय व्यक्तिगत, व्यावसायिक किंवा सामाजिक असू शकते. हे ध्येय निश्चित कर आणि ती पूर्ण करण्यासाठी सातत्याने प्रयत्न कर. यामुळे जीवनाला एक दिशा मिळते. तीन. वर्तमानात जगा. Live in the present moment. भूतकाळात काय घडले याचा विचार करत बसू नकोस आणि भविष्याची जास्त चिंता करू नकोस. आजचा क्षण हाच खरा आहे, त्यात आनंद शोधायला शिक. निसर्गातील सौंदर्य, नातेसंबंधातील वॉर्मथ, रोजच्या कामातील समाधान अनुभवायला शिक. यामुळे अनावश्यक ताण कमी होतो. चार. नाती जपा आणि प्रेम वाढवा. Cherish relationships and cultivate love. नाती ही जीवनातील खरी संपत्ती आहे. आई वडील, जोडीदार, मुले, मित्र या सर्वांसोबत वेळ घालव. त्यांचे ऐकून घे, त्यांना समजून घे आणि त्यांच्यावर निस्सीम प्रेम कर. प्रेम देणे आणि प्रेम स्वीकारण्यातूनच जीवन समृद्ध होते. क्षमा करण्याची आणि कृतज्ञ राहण्याची भावना ठेव. पाच. आरोग्य हीच खरी संपत्ती. Health is true wealth. शारीरिक आणि मानसिक आरोग्य याला सर्वोच्च प्राधान्य दे. पौष्टिक आहार घे, नियमित व्यायाम कर आणि पुरेशी झोप घे. मानसिक शांततेसाठी ध्यान, योगा किंवा तुझ्या आवडीचा कोणताही मार्ग अवलंब. शरीर आणि मन निरोगी असेल तरच तू आयुष्यातील इतर गोष्टींचा आनंद घेऊ शकशील. सहा. सतत शिकत राहा. Keep learning continuously. ज्ञान हे कधीच वाया जात नाही. नवीन गोष्टी शिकण्याची जिज्ञासा ठेव. पुस्तकं वाच, नवीन कौशल्य आत्मसात कर, वेगवेगळ्या संस्कृतींचा अभ्यास कर. हे तुला जगाबद्दल आणि स्वतःबद्दल अधिक समजून घेण्यास मदत करेल. सात. सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. Maintain a positive outlook. जीवनात चढ उतार येतच राहते, पण प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक राहण्याचा प्रयत्न कर. अडचणींवर मात करण्याचा आणि त्यातून काहीतरी शिकण्याचा प्रयत्न कर. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे नेहमी लक्षात ठेव. आठ. निसर्गाशी आणि पर्यावरणाशी जोडले राहा. Connect with nature and environment. निसर्गात एक वेगळीच शांतता आणि ऊर्जा असते. शक्य असेल तेव्हा निसर्गाच्या सान्निध्यात वेळ घालव. निसर्गाचे महत्त्व समजून घे आणि पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी आपले योगदान दे. नऊ. समाजसेवा करा आणि इतरांना मदत करा. Serve society and help others. आपल्याला शक्य असेल तेव्हा गरजूंना मदत कर. यामुळे मिळणारे आत्मिक समाधान अतुलनीय असते. दुसऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद पाहून तुलाही खूप समाधान मिळेल. माणुसकी हीच खरी संपत्ती आहे. दहा. प्रामाणिकपणा आणि नैतिक मूल्ये जपा. Uphold honesty and ethical values. नेहमी प्रामाणिक राहा. खोटं बोलणे किंवा फसवणूक करणे टाळा. नैतिक मूल्यांवर आधारित जीवन जग. यामुळे तुझा आत्मसन्मान वाढेल आणि समाजात तुझी प्रतिष्ठा निर्माण होईल. माझ्या बाळा, आयुष्य म्हणजे एक सुंदर प्रवास आहे आणि तूच या प्रवासाचा चालक आहेस. प्रत्येक क्षणाचा आनंद घे, चुकांमधून शिक आणि चांगल्या कर्मांनी आपले जीवन समृद्ध कर. श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth.